गोकुळच्या अध्यक्षपदाची दोन वर्षाची मुदत पूर्ण झाल्यानंतर विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे राजीनामा देतील असं नेत्यांनी जाहीर केलं होतं. पण गोकुळच्या संचालक मंडळाच्या बैठकीपूर्वीच अरुण डोंगळे मुंबईकडे रवाना झाले होते. त्यापासून ते not reachable होते. त्याचबरोबर बैठकीला डोंगळे हजर नसल्यानं राजीनामा झालाच नाही. दरम्यान गोकुळच्या संचालकांची बैठक झाली. त्यामध्ये आम्ही सर्व एकसंध आहोत असं माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांनी सांगितलं. दुसरीकडे खासदार dhananjay mahadik यांनी मात्र गोकुळचा आगामी अध्यक्ष महायुतीचा असेल असं स्पष्ट जाहीर केलं. त्यामुळे गोकुळच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. आमदारकी नको किंवा खासदारकी नको, पण गोकुळ दूध संघावर संचालक म्हणून घ्या अशी मागणी नेत्यांकडे होते. गोकुळ दूध संघात वर्णी लागावी म्हणून अनेक जण नेत्यांचे उंबरठे झिजवतात. गोकुळच्या सत्तेला Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात प्रचंड महत्त्व आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत गोकुळवर नामदार हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांची सत्ता आली. त्यानंतर पहिल्या दोन वर्षांसाठी विश्वास पाटील आणि त्यानंतरची पुढील दोन वर्ष अरुण डोंगळे यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली. आज अरुण डोंगळे यांच्या गोकुळ अध्यक्षपदाची मुदत पूर्ण झाली. त्यामुळं अरुण डोंगळे राजीनामा देणार असं गोकुळच्या सत्ताधारी नेत्यांनी सांगितलं होतं. पण त्याचवेळी राज्यस्तरावर राजकीय सूत्र फिरली आणि डोंगळे यांनी राजीनामा देणं टाळलं. आजच्या गोकुळच्या संचालक मंडळाच्या बैठकीकडे डोंगळे यांनी पाठ फिरवली आणि ते तडक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी मुंबईला गेले. त्यामुळं गोकुळच्या नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. फडणवीस शिंदे जोडीनं गोकुळच्या राजकारणात लक्ष घातलं तर आपल्या हातून गोकुळची सत्ता जाईल अशी भीती माजी गृहराज्यमंत्र्यांना वाटू लागली आहे. दरम्यान ताराबाई पार्क इथल्या गोकुळच्या कार्यालयात आज विश्वास पाटील, नवीन मुश्रीफ, रणजितसिंह पाटील, अमरीश घाटगे, अजित नरके, शशिकांत पाटील, बयाजी शेळके, अंजना रेडेकर, सुजित मिणचेकर, अभिजित तायशेटे, किसन चौगुले अशा संचालकांची बैठक झाली. आम्ही सर्व एकसंध आहोत, नेते जो आदेश देतील तो आम्हाला बंधनकारक आहे असं विश्वास पाटील यांनी सांगितलं. पण अरुण डोंगळे यांच्यावर अविश्वास ठराव आणणार का या विषयावर मात्र त्यांनी भाष्य टाळलं. सद्यस्थितीत असा अविश्वास ठराव आणणं गोकुळच्या नेत्यांसाठी अडचणीचं ठरणार आहे, कारण विद्यमान संचालक मंडळातील बहुतांश संचालक महायुतीच्या बाजूनच आहेत. दुसरीकडं त्यामुळंच गोकुळच्या राजकारणाची सूत्र आता महायुती सरकारच्या हाती जाण्याची शक्यता आहे, कारण काही मोजके संचालक सोडल्यास अन्य सर्व संचालक महायुतीला मानणारे आहेत. त्यामुळं महायुतीची गोकुळवर सत्ता येणार असे संकेत मिळू लागलेत. परिणामी नजीकच्या काळात गोकुळच्या राजकारणात खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, संचालिका सौ शौमिका mahadik यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे.